राहाता शहरातील 340 गट समजल्या जाणाऱ्या 100 ते 150 कुटुंब वस्ती असणाऱ्या शासकीय जागेवरील सर्व नागरिकांना अतिक्रमण काढून घेण्याची नोटीस देण्यात आली असता 340 गटातील सर्व नागरिक विचारात पडले असून एकच गोंधळ उडाला असल्याचे पाहायला मिळाले. आम्ही 100 वर्षापासून त्या जागेवर राहतो, घरपट्टी पाणीपट्टी भरीत आहे, तरी आम्हाला अचानक नोटिसा देण्यात आल्या. सुजय विखे पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकाआधी त्या ठिकाणी भाषण दरम्यान सर्व नागरिकांना आश्वासन दिले होते की आम्हाला निवडून द्या, ही सर्व जागेचे उतारे तुमच्या नावावर करून देतो. त्यामुळे सर्व नागरिक सुजय विखे पाटील यांना भेटणार असल्याचे सांगितले आहे.
आज दिनांक शासनाने आम्हाला 24 मार्च रोजी नोटिसा दिलेल्या शासनाने आमचा गट क्रमांक 340 मधील नोटिसा दिल्या का बा 7 दिवसापूर्वी अतिक्रमण हटवावा तुम्ही. तर मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे बा, आता गेले 100 वर्षापासून येथील सारे 340 मधील जनता टोटल घरपट्ट्या नळपट्ट्या शासकीय काही जो कर असेल तो नियमितपणे भरते, 100 वर्षापासून भरत आलेले आहे. तसेच शासनाचे साईड गटार असेल, परत काय स्वच्छ आरोग्याचा काही जो भाग असेल त्या टोटल शासनाने सुविधा इथं पुरवलेल्या आहे. रस्ते पण असेल, पाण्याच्या टाक्या असेल, समाज मंदिर पण आहे आमच्या 340 मध्ये. आणि सर्व आता आता अचानक त्यांनी नोटीस दिल्या का बा 7 दिवसात तुमचे घर काढून घ्यावं. तर मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे, 7 दिवसात हे गरीब लोक जातील कुठं? राहिले हे गरीब लोक ज्यावेळेस रोजानी कामाला जाते, ज्यावेळेस रोजानी 300-400 रुपये रोज कमवतील, जेव्हा संध्याकाळी खातील, त्यामुळे राहायचं लय लांबी. आणि असंच विधानसभेपूर्वी सुजयदादाने आम्हाला शब्द दिला होता का तुमच्या आहे ते घर आम्ही 7-12 उतारा करून देऊ, तुमच्या नावावर करून देऊ. असं आता आम्ही सर्वजण 340 साहेबाला पण भेटणार आहे, निवेदन घेऊन जाणार आहोत. तिकडे अशीच आमची इच्छा आहे का आमच्यावर असा कुठल्या प्रकारे अन्याय करू नका. आमच्या गल्लीत सारे 340 मध्ये गोरगरीब लोक राहते, असं कुणीच नाही का बुवा ते आता जाऊन दुसरीकडे राहतील. ते सारे
आज शासनाने जे आम्हाला नोटीस दिलेली आहे त्याची आम्हाला काही कल्पना नव्हती आणि ते म्हणताय का 7 दिवसात तुम्ही आम्ही हे घर खाली करून घेऊ. आणि आज आम्ही इथं 100 वर्षापासून म्हणजे आमचे वडील आजोबा ते राहत होते.
तुम्हाला नळ वगैरे सगळं आहे?
हो, नळ वगैरे आहे.
घरपट्टे वगैरे सगळे भरतात का?
हो आहे, सगळे भरतो.
मग मग आता काय मागणी राहणार तुमची?
आमचं एकच हे राहील का सरकारने आम्हाला इथंच हे द्यावं म्हणून आमच्या सर्वांचा विचार करावा.
शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जी मोहीम अतिक्रमण धारकांवर चालू आहे, की ज्या जागा पूर्वी शासकीय जागा आहे आणि त्याच्यावर 100 वर्षापासून लोकवस्ती त्या ठिकाणी तयार झालेली आहे. अशा लोकवस्तीवर अचानक शासनाने सुप्रीम कोर्टाने कुठलाही विचार न करता त्या ठिकाणी असलेली लोकवस्ती किंवा त्या त्या ठिकाणी असलेले उद्योगधंदे बंद करून त्या ठिकाणी शासनाचं रान जी जागा असेल ती मोकळी करण्याचे आदेश हे महाराष्ट्र शासनाला सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. त्यानुसार आज राहाता शहरामध्ये जो पूर्वीपासून 340 ही जी लोकवस्ती आहे, ही लोकवस्ती अत्यंत गोरगरीब लोक या ठिकाणी राहतात. पूर्वी 100 वर्षापासून या ठिकाणी हे लोक राहतात आणि सगळे हे हातावर कष्ट करणारे, प्रपंच करणारे लोक आहेत की ज्यांनी आपल्या एक एक रुपयामधून जमा करून या ठिकाणी घर बांधलेले आहेत. बऱ्याच वर्षापासून काही पिढ्या या ठिकाणी यांच्या निघालेल्या आहे आणि आज शासनाची नोटीस अचानक 7 दिवसाच्या आत आम्हाला हे अतिक्रमण काढून पाहिजे अशी नोटीस आल्यानंतर सर्वच या 340मध्ये राहणारे 150 ते 200 कुटुंब आहेत, हे सगळे हवादिल झालेले आहे. सगळे रोडवर येऊन या ठिकाणी बसलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने ज्या जमिनीवर खरोखर गोरगरीब लोकांचं घरं झालेले आहेत त्या घरांना तेच खरे हक्कदार म्हणून शासनाच्या जागेवर जर सरकारने त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचं जर नाव लावलं तर पुढचा प्रश्न उद्भवणार नाही, कारण रिकाम्या झालेल्या जागेवर सरकार करणार काय हा मोठा प्रश्न आहे. आणि या जागा आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना आपणच बेघर करत आहोत का अशी शंका कुठेतरी या ठिकाणी यायला लागलेली आहे. आणि एकदा जर अधिकारी जर आले तर ते कोणाचंच ऐकत नाही, ते त्यांच्या मनमानीप्रमाणे त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यास सुरुवात करतात. त्यामुळे गोरगरिबांचे, काही गोरगरीब लोकांचे प्रपंच या ठिकाणी भांडेकुंडे असतील, काही असेल, सगळं मोडतोड करून या ठिकाणी आपण याच्या अगोदर झालेल्या अतिक्रमणात पाहिलं असेल की एकदम वेगळं असं त्या ठिकाणचं चित्र त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. माझी शासनाला एवढीच विनंती राहील की ज्या जागेवर पूर्वीपासून शासनाची का जागा असाना, तसं जर पाहिलं तर सगळ्या देशामधली जागा ही शासनाचीच आहे, शासन कधीही कब्जा करू शकतो. पण आता जर समजा या जागेवर तुमचं कुठलं नियोजन नाही आहे, 100 वर्षापासून या ठिकाणी लोक राहतात, तर यांना बेघर करून तुम्ही मिळवणार काय, हा माझा शासनाला प्रश्न आहे. म्हणून माझी विनंती राहील की आपण या सर्व रहिवासी जे असतील त्यांना या ठिकाणी पक्के उतारे देऊन या ठिकाणीच त्यांचं पुनर्वसन करण्यात येईल अशी माझी विनंती राहील. आता एवढ्या येत्या 1-2 दिवसामध्ये या ठिकाणी सुजयदादा विखे पाटील असतील किंवा नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, हे या ठिकाणी यांना जाऊन आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या लक्षात आणून देणार आहोत की शासनाच्या सगळ्या योजना राबवल्यानंतर सुद्धा आणि बऱ्याचशा लोकांनी आता या ठिकाणी काय झालेलं आहे, नगरपालिकेने घरपट्टी भरून घेतलेली आहे. नगरपालिकेने घरपट्टी भरली, पाणीपट्टी भरली, लाईट बिल वसूल झालं, सगळ्या वसुल्या पूर्ण मार्चच्या होत आल्या आणि आता शासनाने या ठिकाणी नोटीस दिलेली आहे. तर ही नोटीस अन्यायकारक असून या नोटिसीचा सरकारने फेरविचार करून ज्या त्या रहिवाशांना जिथं तिथं राहण्याची परवानगी द्यावी, अशीच माझी सरकारला विनंती राहील.